Good morning. आज मी ज्या स्पॉटवर बसली आहे गार्डनमध्येच आहे. असं वाटतं ना कळकीच्या बेटामध्ये बसली आहे. कळकीच्या बेटामध्ये बसल्यासारखा फील होतोय मला. <laughs> हे बांबूचे झाड आहेत इथं सगळीकडे आणि इकडे छोट्या मुलांना खेळायला गार्डन आहे. सो मला आज इच्छा झाली ह्या बाकड्यावर बसायची, तर मी बसले. शुभ सकाळ. कसे आहात सगळेजण? आणि तुम्हा सगळ्यांचं @Shubhada999 चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. नव्या जोमात आणि फ्रेश मूडमध्ये स्वागत. <laughs> खूप थंडी आहे आज, पाऊस उघडलेला आहे, छान वाटतंय. आज बरेच जणांचे हरितताळिकेचे उपवास असतील. उद्या आपले बाप्पा येणार. सो बाप्पा येणार हा एक नुसती कल्पनेनंच सगळ्यांच्या एक प्रफुल्लित आशा प्रफुल्लित झाल्या. आपल्या संस्कृतीमध्ये खरं बरेचसे सण आहेत ना, ते कदाचित यासाठीच हवेत की जे झालं ते जाऊ दे, सतत आपलं नवीन आशा नवीन आशा शोधायचं. म्हणजे रडायला 50 कारणं असतात, रडायला रोज 100 कारणं भेटतात, पण हसण्याचं एक कारण शोधायचं. आपण म्हणा सणसुदे नीट बोल, सण आहे घरात, नीट वागा, चांगलं बोला. कदाचित ह्या सगळ्या गोष्टींचं तेच रिझन असेल की बहुत भरपूर सण आहेत आपल्या इथे. आणि सगळ्यात महत्त्वाचे सगळ्या ते हे आता माहीत झाले सगळ्यांना, जनरल नॉलेज आहे की ज्या त्या काळातल्या ऋतूमध्ये काय काय शरीरात जाणं गरजेचं आहे, त्या त्यानुसार त्या त्या सणामध्ये आपण पदार्थ घेत असतो, पदार्थ खात असतो. तर हा सगळा विषय जसा आहे, तर आज विषय आपला जो मी निवडलेला आहे त्याच्यात की हसण्याचं एक कारण शोधा, रडायला खूप कारण आहेत. तर हसण्यासाठी कारणं शोधायला आपण जीवनाकडं बघतो कोणत्या दृष्टिकोनातून, तर ते तर सोपं सांगू का तुम्हाला? मी सांगत असते, जगी सर्व सुखी असा कोण आहे, समर्थांचं आहे. तर विचारे मना तूच शोधून पाहे, मना तू चिरे पूर्व संचित केले, तयासारखे भोगणे प्राप्त झाले. की जगात सर्व सुखी असा कोण आहे? स्वतःच्या मनाला विचार, कोणाला विचारायला जाऊ नकोस. विचारे मना जगी सर्व सुखी असा कोण आहे? Good morning. विचारे मना तूच शोधून पाहे, तूच शोधून पहा की कोण आहे का जगात सर्व सुखी? नाही. मग मनाला विचार, मग तुझं दुःख, आपल्याला दुःख का होतं माहितीये का? इतरांपेक्षा आपल्याकडं कमी असले की दुःख होतं. मग आपल्यापेक्षा जे दुःखी आहेत त्यांच्याकडे पहा, म्हणजे तुला असं वाटतं नाही मी खूप सुखी आहे. मग विचारे मना तूच शोधून पाहे, मना तूच रे पूर्व संचित केले. जे काही आपल्याकडून अज्ञानाने कार्य झालं असतं, अनावधानाने आपण कोणाला दुखवलं असतं, XYZ काहीतरी चुकलो असतो आपण, ते आपल्याला माहीत नसतं की आपल्या दृष्टीनं बरोबर असतं, पण ते समोरच्या व्यक्तीच्या आत्म्याला दुखवलेलं असतं. म्हणजे मना तुचिरे पूर्व संचित केले, काहीतरी चुकीचं कार्य झालेलं आहे, तयासारखे भोगणे प्राप्त झाले. म्हणून भोग येतात, कर्माचे भोग. आणि आयुष्य असंच फिरत असतं. आणि अजून एक सोपी आयडिया सांगू का? आता हे झालं शास्त्राने. अजून एक सोपं सांगू का? आपल्या पुढं जेवण येतं. जेवण तर जेवण आल्यावर आवडीचे 7-8 पदार्थ असले तरी एक तरी पदार्थ न आवडीचा असतो. तर हा माझा स्वतःचा अभ्यास आहे. तर तो तो जेव्हा आपल्याला आवडीचा पदार्थ असतो, न आवडीचे पदार्थ एक तरी असतो, तेव्हा तुम्ही तो न आवडीचा पदार्थ कधी खाता ना, त्याच्यावर तसंच तुमचं जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन असतो, असं माझं वैयक्तिक मत आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल की आता समजा कारलं कोणा बरेच जणांना आवडत नाही, बरोबर? तर कारलं आवडत नाही ठीक आहे, बट मग ते कारलं खाता तुम्ही कधी बाबा जेवणामधला कुठलाही एक न आवडीचा पदार्थ? तर माझं नेचर कसं आहे की जे आवडत नाही ना तर ते आधी खाऊन घ्यायचं आणि मग जे आवडीचं आहे त्याचा आस्वाद निवांत घेत बसायचा. म्हणजे ते आवडलेले न आवडायची त्याची चवही राहत नाही. माझ्या आयुष्यातही माझा दृष्टिकोन म्हणजे जगण्याचा दृष्टिकोन तसाच आहे की जे चुकीचं आहे, जे वाईट आहे, जे त्रासदायक आहे ते आधी मी सहन करून घेते. म्हणजे मग राहिलेलं हा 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 निवांत लाईफ जगता येतं. असंच तुमचा लाईफकडे बघण्याचा किंवा जीवनाकडे बघण्याचा जसा दृष्टिकोन असतो तसाच तो जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन असतो. तर तुम्हाला काय वाटतं? आणि सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. ग्रॅटिट्यूड देतीये की सबस्क्राईब करत आहात, लाईक करत आहात चॅनेलवर, तर तुमचे खूप खूप धन्यवाद. हे छान असं कळकीच्या बेटासारखं आहे बघा इथं वातावरण, आहे की नाही? गार्डन आहे छान आणि इथे बसली आहे मी. तुम्ही कुठून पाहत आहात व्हिडिओ? आणि काल मी नाही येऊ शकले, काल टिफिनचं होतं. सोहमची साईट चालू झाली आहे, साहेबांची पण आमच्या साईट चालू झालेली आहे. सो हेक्टिक शेड्यूल झाले आणि माझा लगेच जॉब आणि पाण्याचं तर आहेच आहे ते तुम्हाला. आणि इतकी लकी आहे ना मी. आपण म्हणतो जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, असं जर म्हणत राहिलो ना, किती गोष्टी येतो काय ते असतात सांगायच्यात. सांगून सांगून लोक गेली तरी पण माणसं काही सुधारली नाहीत. म्हणजे आयुष्यात आपल्याला प्रसंग आला वगैरे सगळं झालं, XYZ blah blah blah. But आता मला बघा, मी इथं मला कात्रज गावातच राहते मी. तर इथून मला गार्डन एवढ्या जवळ आहे. आधी मला इकडं लेकला यायचं म्हटल्यावर फार त्रासदायक व्हायचं.
तर जे होतं ते चांगल्यासाठी होतं आणि तुम्ही सगळेजण जे लाईक करताय त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लाईक करताय, सबस्क्राईब करताय, शेअर करताय, कमेंटसुद्धा करताय. So thank you, thank you so much. तुमचे हे किती मानेल एवढे आभार. मी एक पामर, एक क्षुल्लक व्यक्ती आहे. असं काहीच नाही की महान कोण आहे आणि तुम्ही सगळेजण एवढे सपोर्ट करत असता, त्यामुळे खूप खूप धन्यवाद तुम्हाला. तर जे होतं ते चांगल्यासाठीच होत असतं आणि याच्यामध्ये बघा ना, आता समजा मला इथं यायला राहायला मिळालं नसतं, तर इथल्या इथं इतक्या जवळ पडतं, वॉकिंग डिस्टन्सला पडतो मला कात्रज लेक. सो मग मला ते बरं पडतं ना यायला जायला. व्हिडिओ बनवता येतात इझिली. म्हणजे माझं लाईफ इझी केलं गेलं, इझी. अजून इझी केलं गेलं. म्हणजे जेव्हा प्रसंग येतो, तेव्हा ते फार वेगळं वाटत होतं, की आता एवढ्याशा घरात कसं राहणार? पत्र्याचं घर आहे, मग आता हे गावासारखं घर आहे, मग आता काय करावं? असले काहीही प्रश्न मला पडले नाहीत. मला एकच कळलं, ठीक आहे, आता इथं राहायचंय ना, ठीक आहे राहूया. काही फरक पडत नाही. जो आज्ञाप्रमाण जे होतं ते माझ्यासाठी चांगल्यासाठी होतं असा विचार करून राहिले. आणि किती छान झालं उलट. इथल्या इथं लेकला यायला मिळतंय मला आणि इतकी मी हॅपी आहे, की म्हणजे वॉकिंग रोज दररोज मी व्यायाम करू शकते. आता जिम केली आणि इथं बसली बघा. म्हटलं चला 10 मिनिटाचा व्हिडिओ करूया. म्हणजे लाईफमध्ये एक ठराविक काळानंतर लक्षात येतं आपल्याला, की नाही हे असं झालं नसतं तर आत्ता जे या सिच्युएशनला मी आहे ते झालंच नसतं. म्हणून सांगते, की रडायला खूप कारणं शोधतात. पण तुमचा ॲटिट्यूड कसा आहे, तुमचा प्रसंगाकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे ते महत्त्वाचं राहतं. म्हणून कसलाही प्रसंग येऊ देत, कसलाही दुःखाचा प्रसंग येऊ देत किंवा चांगलाही प्रसंग येऊ देत, तरी आता समजा एखादा ऑफिसमध्ये जॉब करतोय आणि त्याच्यावर काहीतरी त्याला पॉलिटिक्स वगैरे केलं जातं. मग आपण तेव्हा ते डिसिजन काय घेतो? तेव्हा एकच म्हणायचं आज्ञाप्रमाण, ठीक आहे, माझ्यासाठी जे योग्य आहे ना देवा ते घडू दे. बघा, आपल्या स्वतःवर नाही घ्यायचं, माझ्यासाठी जे योग्य ते घडू दे. आणि मग आपल्यावर अन्याय होतो असं आपल्याला वाटत असतं, पण त्याचं फ्युचर आपल्याला दिसत नसतं. जिथं आपली दृष्टी थांबते, जिथं आपली बुद्धी थांबते, तिथं त्या सद्गुरूंचं काम चालू होतं किंवा त्या ईश्वर परमात्म्याचं काम चालू होतं. सो ज्याच्यावर तुम्ही तुमच्या आराध्य आहेत त्याचं काम चालू होतं. म्हणजे जे आपल्याला दिसत नाही ते त्यांना दिसत असतं. सो ज्या घटना घडत असतात ना आयुष्यामध्ये, आता फॉर एक्झाम्पल जेव्हा माझा फ्रीज गेला, आता फ्रीज असता तर मी ठेवला कुठं असता एवढ्याशा छोट्याशा रूममध्ये. म्हणजे जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. फक्त आपल्याला त्या गोष्टी त्रासदायक वाटतात, त्या क्षणापुरत्या नको नकोशा वाटतात, पण तसं नसतं. जे घडतं ते चांगलंच घडत असतं, मग भले सुख असो किंवा दुःख असो. आणि याच्यातूनच मार्गक्रमण करत राहायचं असतं. म्हणून रडायला भरपूर कारण आहेत हो, हसायला एक कारण शोधा. बरोबर ना? म्हणजे ते माहिती आहे ना गोष्ट तुम्हाला त्या ह्याची, रावणाची गोष्ट त्या दिवशी इंदुरीकर महाराजांच्या कीर्तनात ऐकली. मला कीर्तन कशासाठी मी ऐकते माहिती का? गोष्टी ऐकायला मिळायच्या म्हणून. मी लहानपणापासून मला त्यासाठीच कीर्तन ऐकते मी. तर ते रावणाची गोष्ट सांगितली त्यांनी, रावणाच्या जावयाची. तर त्याची मुलगी झाल्यानंतर त्याला भविष्य असं सांगितलं की म्हणजे माझ्या मुलीचा नवरा कोण असेल तर तो कोळी असेल म्हणे. तिथे कोणतं तो जाळी मासे वगैरे पकडत बसला होता. हा तुझ्या बायको मुलीचा नवरा असेल, हा तुझा जावई. नाही म्हटला, असला कसला जावई म्हटला, काय नाही म्हटला. मग त्याला आणतात पकडून काहीतरी आणि काय ते होतं त्याचं, आणि त्याचा अंगठा तोडला जातो आणि अंगठा तुटतो, अंगठा काहीतरी होतो आणि त्याचा तुटतो होता अंगठा. आणि नंतर काही काळानंतर तो जातो, हरवतो का जातो, त्याला सोडून येतात कुठेतरी. आणि मग त्यांच्या इथला जिथे जातो तो, तर तिथे एक पद्धत असते की त्या गावामध्ये जो पहिल्यांदा येतो ना त्या दिवशी तोच त्या गावचा राजा असतो. म्हणजे तो काय झाला, त्या गावचा राजा झाला. आणि मग हा रावण जेव्हा रावणाच्या मुलीला जेव्हा स्थळ आलं तर तेव्हा नंतर कळलं की <laughs> राजाशी त्यांना जरी राजकन्येला स्वतःच्या राजाला दिलं तरी भविष्य काय होतं, सांगणाऱ्याने काय सांगितलं होतं असं. तर <laughs> म्हणजे जे घडणार असतं ते घडत राहतं. आपल्याला असं वाटतं की मी केलं, कोणामुळं तरी झालं, असं काय नसतं. त्यामुळे आयुष्यात प्रसंग येत राहतात, खचून जायचं नाही. आयुष्यामध्ये सहज सहज काही मिळत नसतं. मला तर कधीच नाही. कायम अतिविचार, स्ट्रेस घेतल्यानंतर मिळायचं. पण नंतर मग आता सवय लागली, जे आहे ना हा छान आहे, छान आहे, व्यवस्थित आहे. जे मिळतंय त्यातच समाधान मानायला शिकले. मला जे हवंय त्याच्या मागे त्याचा हव्यास नाही करायचा. तिथे बायकांचं असतं बघा,
ते रुईचं पान टाकून.
तिने मला किती पण पोशाख माहेरचा असू दे, सासरचा असू दे, कुणीही दिलेली असू दे साडी, बायकांना रोग येतो, मला नाही आवडली. अगं पण ठीक आहे ना, तिने तिच्या आवडीची दिली, तुझ थोडीच तुझ्या आवडीची दिली. आणि साडी जी असते तिने तिच्या चॉईसने केली ना, तिचा आणि तुझा चॉईस सेम कसा असेल? तिचं आणि तुझं आयुष्य तरी सेम आहे का? नाही. आणि मग तुला घ्यायची तर तुझी तू घेतीसच की सणांना प्रत्येक. मग त्या एका साडीसाठी नर्वस का होते? असं मनात आण ना की नाही, ही साडी तिच्या आवडीची आहे आणि तिची आठवण आहे, असा अर्थ काढला तर सोपं जाईल का नाही जीवन?
हे लक्षात यायला हवं आपल्याला की प्रसंगातून <coughs> अर्थ चांगले काढायचे. प्रसंग येत राहतात आणि आपण तेवढेच आयुष्यभर मनात भरत असतो. अशा प्रसंगांची गाठ बसते मनामध्ये, यांना होतो ट्यूमर. गाठ नाही ठेवायची, फ्लो वाहत ठेवायचा. तुमचं रक्त वाहत राहिलं पाहिजे. तिथे थांबलं, एखादा क्लॉट तयार झाला की तो साठत जातो. तुम्हाला माहिती आहे, आज ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एका आजाराची माहिती देते. कॅन्सर कसा होतो सांगते तुम्हाला. म्हणजे मला कसं नॉलेज, मी डॉक्टर नाही आहे, बट मला मेडिकल लॅब टेक्निशियनचा कोर्स झाला ना, तर मला बऱ्याच आजारांची माहिती आहे ॲज अ नॉलेज. तर ते असतं ना ब्लड युरिन टेस्ट, रक्त लघवी थुंकी तपासणी लॅबोरेटरीज, तो कोर्स. त्याच्यामध्ये आम्हाला स्कूलमध्ये 11वी 12वीत तो कोर्स केला. तर कॅन्सर कसा होतो ते सांगते तुम्हाला. सपोज एक आपण म्हणतो, समजा आपण समजूया डोळ्याचा कॅन्सर झाला, ठीक आहे. तर समजा आता डोळ्याशी निगडीत, म्हणजे डोळ्यांशी निगडीत ज्या पेशी आहेत, डोळ्यांशी निगडीत जे कार्य आहे ते तयार करणाऱ्या ज्या पेशी आहेत, cells, blood cells, white blood, काय ते सगळ्या सेल्स असतात 4-3 प्रकारच्या. तर जिथं पेशी तयार होतात, बोन मॅरोमध्ये पेशी तयार होतात. सो ते पेशी तयार करायचा जो स्पेसिफिक तिथली जी ती जागा जी आहे, तर आपण कसं म्हणतो की मॅच्युअर, जे 18 वर्षानंतर मॅच्युअर पिरियड असतो मुलींचा, मुलांचा, किंवा 21 वर्षानंतर. तसं त्या पेशींना सुद्धा एक ठराविक वेळ असतो मॅच्युरिटीचा. आणि मग कॅन्सर होतो म्हणजे प्री मॅच्युअर, म्हणजे कशाही त्या पेशी सोडल्या जातात. आता समजा डोळ्यांच्या बाबतीत जे काम कार्य करायचं आहे, तर कशाही त्या पेशी सोडल्या जातात त्या शरीरामध्ये, आणि मग त्याचा काही यूज होतच नाही ना, म्हणजे यूजच होत नाही त्या पेशींचा. मग त्या पेशी साठत जातात. साठत गेल्या की छोटीशी आपण म्हणतो ना गाठ आली, तर ते गाठ म्हणतो आपण. आणि मग तो कारखाना बिघडतो, मग तो कारखाना दुरुस्त होत नाही. मग आपण बघा ऐकलंय बोन मॅरो रिप्लेसमेंट करतात, की तो जे जिथं पेशी तयार होतात ते तिथं यंत्र थोडक्यात थोडंसं आपण चेंज करून बघतो, असा विषय होतो. तर तो होतो भाग कॅन्सर होण्याचा. मग हे जे आपण खात असतो काय म्हणतो आपण, भरपूर पाळत असतो हायजीन, अमकं तमकं, काही नाही. ह्या खाण्यातून पेस्ट घासतोय, त्यात घासायची पेस्ट, त्याच्यामधले केमिकल बघा. यान कॅन कारणाने जे नॅचरल सोडून अननॅचरलमध्ये जातोय आपण, त्यात बऱ्याचशाच अंशी आता आपण आजार ओढवून घेत असतो.
तेवढी ती बॉडी पण वरती उचलता आली पाहिजे.
मग आता काय खाणं पिणं बंद करायचं का? तर नाही, ठीक आहे. त्या त्या ऋतूप्रमाणे, त्या त्या काळाप्रमाणे मानवी शरीर चेंज होत असतं. आणि तुम्ही आणि मी याच्यात काहीच करू शकत नाही. तिथे फक्त शांत राहायचं. बाहेरून काही झालं तरी आतून जी आपली मनाची स्थिती आहे ना, त्याच्यावर बऱ्याचशाच गोष्टी ठरतात. तुम्ही आधीच घाबरून बसला तर काहीच होऊ शकत नाही आयुष्यामध्ये, बरोबर ना? असं त्यामुळं नेहमी काय करायचं, बी पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवायचा. बाहेर काय घडणार आहे त्या गोष्टी आपल्या हातात नाही आहेत, पण काहीही घडलं तरी आपली मनस्थिती कशी ठेवायची हे नक्कीच आपल्या हातात आहे. सो आजचा दिवस, <laughs> आजच्या दिवसाचा संदेश, गुड मॉर्निंग संदेश इथेच थांबूया आपण. तर आज कोणाची कमेंट आली नाही याचा अर्थ इथे बरं वाटतंय मला, कमेंट नाही आली ते. बोलताच येत नाही व्हिडिओ, मग विषय राहतो बाजूला. <laughs> तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का आणि तुम्हाला हे विचार कसे वाटले नक्की कमेंट करा. आणि तुम्हीही सांगा की ही पॉझिटिव्हिटी तुम्हाला आवडते का, हे सिरीज तशीच कंटिन्यू ठेवू का, हेही सांगा. आणि लाईक सबस्क्राईब तर आपण करत आहातच. तर असंच प्रेम देत जा आणि खूप छान वाटतंय. खूप खूप धन्यवाद तुमचे परत एकदा आणि तुमचा दिवस शुभ जावो. बाय.